नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रो, आपण महाराष्ट्र राज्य सेट परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेच्या दृष्टिकोनाने अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास करत आहोत. आज आपण सूक्ष्म अर्थशास्त्र या विषयाच्या अनुषंगाने मूलभूत आर्थिक संकल्पना काय आहेत अर्थशास्त्रामधल्या या अभ्यासणार आहोत. तर मूलभूत आर्थिक संकल्पना अभ्यासणे का गरजेचे आहे? अर्थशास्त्राचा अभ्यास विषय योग्य पद्धतीने समजून घेण्यासाठी अर्थशास्त्रामध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या मूलभूत आर्थिक संकल्पना समजावून घेणे महत्त्वाचे ठरते. यामध्ये सामान्य जीवनातील अर्थ आणि अर्थशास्त्रामध्ये विचारात घेतला जाणारा अर्थ वेगवेगळ्या असल्यामुळे त्यांच्या अर्थशास्त्रातील अर्थ समजून घेणे आपल्याला महत्त्वाचे ठरते. तर या जे काही संकल्पना आहेत कोणकोणत्या आहेत, तर त्यामध्ये वस्तू आहेत, जसे की मूलभूत आर्थिक संकल्पनामध्ये भौतिक वस्तू व अभौतिक वस्तू. तर वस्तू म्हणजे काय? सामान्य भाषेमध्ये वस्तू म्हणजे अशा सर्व भौतिक गोष्टी की ज्या आपण पाहू शकतो, ज्या वस्तूंना आपण स्पर्श करू शकतो आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी त्यांना सहज ने आण करू शकतो. परंतु अर्थशास्त्रामध्ये वस्तू म्हणजे अशा गोष्टी ज्यांना मूल्य आहे आणि त्याचा वापर आपण मानवी गरजा पूर्ण करण्यासाठी करू शकतो. वस्तूंचे वर्गीकरण या दोन भागामध्ये करता येते, भौतिक वस्तू आणि अभौतिक वस्तू. तर भौतिक वस्तूमध्ये कोणत्या वस्तू येतात? यामध्ये ज्यांना आपण सहज स्पर्श करू शकतो की ज्या दृश्य आहेत, ज्यांचे स्थलांतर क करणे शक्य आहे, अशा वस्तूंना आपण भौतिक वस्तू म्हणतो. तर भौतिक वस्तूमध्ये काय काय येतं? उदाहरण मोटारी, कपडे, मशिनरी. या उलट तसेच अभौतिक वस्तू आहेत. अभौतिक वस्तूमध्ये सर्व प्रकारच्या सेवांचा समावेश होतो ज्यांना आपण सहज स्पर्श करू शकत नाही, की ज्यांचे स्थलांतर देखील करता येत नाही, अशा वस्तूंना आपण अभौतिक वस्तू म्हणतो. यामध्ये काय काय येतं? ज्या सेवा आहेत, सेवा स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत, जसे की डॉक्टर जे रुग्णांना सेवा देतात, शिक्षक जे की शिक्षणाचे शिकवण्याचे काम करतात, जे विद्यार्थ्यांना सेवा देतात, इंजिनियर इंजिनियर हे देखील एक प्रकारची सेवा आहे जे की काही गृहबांधणी असेल, वेगवेगळ्या आयडिया असतील त्या देतात. कलाकार त्यांच्या कला माध्यमामधून आपल्याला मनोरंजन आणि विविध काही सादरीकरण करतात, या स्वरूपातून त्यांची सेवा आपल्याला देतात. तसेच वकील आहेत, वकील देखील एक न्यायदानाचे कार्य करून समाजासाठी सेवा दे देण्याचे कार्य करतात. त्याचप्रमाणे अर्थशास्त्रामधील आर्थिक आणि बिगर आर्थिक वस्तू ही संकल्पना देखील समजून घेणे गरजेचे आहे. तर आर्थिक वस्तूमध्ये कोणत्या आहेत? इकॉनॉमिक गुड्स कोणत्या आहेत? ज्या वस्तूला बाजारामध्ये विक्रीसाठी किंमत निश्चित होते तिला आर्थिक वस्तू म्हटले जाते, बरोबर. तर बिगर आर्थिक वस्तू कोणत्या? बिगर आर्थिक वस्तूमध्ये ज्या नैसर्गिक देणगीच्या स्वरूपात उपलब्ध आहेत. बघा मित्रांनो, जे जी निसर्गाची देण आहे, जिला कुठल्याही प्रकारचा मोबदला द्यावा लागत नाही, तिला बिगर आर्थिक वस्तू असे म्हणतात. तर कोणकोणत्या वस्तू आहेत ह्या? हवा, पाणी, सूर्यप्रकाश. बघा ऑक्सिजन, ऑक्सिजन आपल्याला झाडाच्या मार्फत मिळतो, तर आपल्याला कुठल्या तरी प्रकारचा मोबदला द्यावा लागतो का? नाही. जर हाच ऑक्सिजन जर आपण हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये घेतला तर याचा आपल्याला डॉक्टरांना काय द्यावा लागतो? मोबदला द्यावा लागतो. तसेच पाणी, पाणी पण आपल्याला जे पावसाळ्यामध्ये पाऊस येतो आणि जे काही नदी नाले असतील समजा त्याच्यामार्फत पाण्याचे आपल्याला मुबलक प्रमाणात मिळते. परंतु हेच पाणी जर बंद बाटलीमध्ये आपण घेतले तर याचा आपल्याला मोबदला द्यावा लागतो. वीस रुपयाला पाण्याची बॉटल झालेली आहे. तसेच सूर्यप्रकाश आहे मित्रांनो, सूर्यप्रकाश देखील याचा देखील आपल्याला कुठंतरी मोबदला द्यावा लागतो का? नाही. ह्या काय झाल्या? बिगर आर्थिक वस्तू. त्याचप्रमाणे उपभोग्य आणि भांडवली वस्तू ही कन्सेप्ट देखील समजून घेणे गरजेचे आहे. कन्झ्युमर अँड कॅपिटल गुड्स कोणते आहेत? तर कन्झ्युमर गुड कोणते आहेत? यामध्ये उपभोग्य वस्तू अशा वस्तू ज्या अंतिम उपभोगासाठी तयार केलेल्या असतात. म्हणजे बघा, या नाशवंत किंवा एक वापर आणि टिकाऊ प्रकारच्या असू शकतात. कोणत्या वस्तू? ज्या केवळ उपभोगासाठी तयार केलेल्या असतात. यामध्ये दोन प्रकार येतात. एक एक वापर म्हणजे एकदाच वापरता येतात किंवा त्या टिकाऊ देखील असतात. यामध्ये एक वापर वस्तू कोणकोणत्या प्रकारच्या आहेत? अन्नधान्य आहे. बघा अन्नधान्य, अन्न एकदा खाल्ल्यावर ते परत परत ते यूज करतात का नाही? तसेच इंधन आहे, इंधन एकदा यूज यूज केले ते परत यूज करतात नाही. जसे की सिगारेट, ही उदाहरणार्थ सिगारेट एकदा यूज केली ती परत करतात. आणि विविध सेवा आहेत यांचा समावेश असतो कशामध्ये? एक वापर वस्तू प्रकारामध्ये. तसेच टिकाऊ वस्तू आहेत. टिकाऊ वस्तूमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत? टी व्ही आहे, रेफ्रिजरेटर आहे, कपडे यासारख्या टिकणाऱ्या वस्तू यांचा समावेश टिकाऊ वस्तूमध्ये होतो. बघा मित्रांनो, कपडे आहेत, कपडे आपण एकदाच घालून फेकून देतो का नाही? जे वारंवार आपण धुवून घालतो, म्हणजे ह्या काय टिकणाऱ्या वस्तू आहेत. टी व्ही आहे, एकदा आणला की आपल्याला किती वर्ष कितीतरी वर्षे जातो. जुन्या काळामध्ये जो black and white T V होता, आणखीनही बऱ्याच घरामध्ये आहे.
ज्या म्हणजे टिकणाऱ्या वस्तू आहेत याला टिकाऊ वस्तू असे म्हणतो आपण, बरोबर. तसेच भांडवली वस्तू, भांडवली वस्तू म्हणजे काय, ही कन्सेप्ट काय आहे? यामध्ये भांडवली वस्तू या इतर वस्तूंच्या उत्पादनासाठी मदत करतात. त्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मानवाच्या गरजा पूर्ण करण्याचे काम करतात. बघा, ज्या वस्तू मानवाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी उत नवीन वस्तूच्या उत्पादनासाठी मदत करतात त्यांना भांडवली वस्तू असे म्हटले जाते. तर या भांडवली वस्तू कोणकोणत्या आहेत? यामध्ये पण एक एकदा वापरणाऱ्या भांडवली वस्तू आणि टिकाऊ वस्तू पण आहेत. तर एकदाच वापर करणाऱ्या भांडवली वस्तू कोणत्या आहेत? यामध्ये उदाहरण बघा, कच्चा माल आहे, त्यामध्ये कापूस, कोळसा, पेपर इत्यादी सारख्या ज्या एकदाच वापरण्यात येणाऱ्या भांडवली वस्तू आहेत. बघा मित्रांनो, कापसाचा एकदा जर कपडा तयार झाला तर त्या कापसाचा परत वापर होतो का? तसंच कोळसा, खनिज तेल इत्यादी जे काही कच्चा माल आहे तो एकदाच वापरात आला की परत परत वापरण्यात येत नाही, म्हणजे त्याचा कुठेतरी एकच वापर होतो, त्याला भांडवली वस्तू असे म्हणतात. आणि ह्या वस्तूचं काय उत्पादनामध्ये मदत होते मानवाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी. तसेच टिकाऊ वस्तू, टिकाऊ वस्तूमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत? मशिनरी आहेत, इमारती आहेत, ट्रॅक्टर आहे, जे काही समजा भांडवल आपल्याला उद्योगासाठी लागतं, ज्या मशिनरी आहेत, वेगवेगळे साहित्य आहे, त्या टिकणाऱ्या वस्तू आहेत, यांचं उत्पादन घेण्यासाठी मदत होते, त्यांना भांडवली वस्तू असे म्हणता येते. तसेच मूल्य, मूल्य म्हणजे काय ही संकल्पना देखील समजून घेणं गरजेचं आहे. मूल्य हे दोन प्रकारचे असते, यामध्ये उपयोग मूल्य आहे आणि विनिमय मूल्य. तर उपयोग मूल्य म्हणजे काय? वस्तूची उपयोगिता किंवा वस्तूच्या अंगी असणारी मानवी गरज भागवण्याची शक्ती. म्हणजे बघा, ज्या वस्तूमध्ये मानवाची गरज भागवण्याची क्षमता आहे तिला आपण काय म्हणतो? वस्तू म्हणतो, म्हणजेच उपयोगी वस्तू असे म्हटले जाते. तर बघा, अन्न आहे, यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश होतो. समजा एखाद्या व्यक्तीला भूक लागलेली आहे आणि जर एखादी सफरचंद त्याला भेटली आणि त्याची भूक त्या सफरचंद सफरचंद खाल्ल्यानंतर त्याची भूक काय झाली, भागली, तर हे काय झाली, त्या वस्तूची त्या मानवाची गरज भागवण्याची क्षमता झाली, म्हणजे शक्ती झाली. तिला काय म्हटलं जातं? उपयोग मूल्य. म्हणजे त्या वस्तूमध्ये काय आहे, मानवाची गरज भागवण्याचे मूल्य आहे, त्याला आपण उपयोग मूल्य असे म्हणतो. तर विनिमय मूल्य म्हणजे काय? Exchange value. विनिमय मूल्य काय म्हणजे एखाद्या वस्तूच्या बदल्यात दुसरी वस्तू मिळणे, त्याला विनिमय मूल्य असे म्हणतात. यामध्ये उदाहरणार्थ समजा एका पेनाच्या बदल्यात दोन पेन्सिल घेणे, किंवा बघा एक पेन एक पेनाच्या बदल्यात जर दोन पेन्सिल मिळाल्या तर ह्या पेनाचं काय झालं, मूल्य झालं किती, दोन. तसंच जर ह्या पेनाची किंमत वीस रुपये असेल तर काय झाली, ती पेनाची किंमत झाली. तसेच वस्तूला विनिमय मूल्य प्राप्त होण्यासाठी तीन बाबी आवश्यक असतात. कोणकोणत्या आहेत त्या? उपयोगिता आहे, आपण पाहिलं उपयोगिता म्हणजे काय, आणि मर्यादित पुरवठा आणि स्थलांतर. ह्या तीन बाबी जेव्हा एकत्रित येतात तेव्हा काय होतं, वस्तूला विनिमय मूल्य प्राप्त होतं. वस्तूमध्ये उपयोगिता असणे गरजेचे असते. वस्तूची मर्यादित पुरवठा, वस्तूचा वेळेवर आणि मर्यादित पुरवठा असणे आवश्यक असते. तसेच वस्तू स्थलांतर करणं देखील गरजेचे असते. बरोबर. ह्या तीन बाबी जेव्हा एकत्रित येतात तेव्हा वस्तूला विनिमय मूल्य प्राप्त होतं. म्हणजे या तीन गोष्टी आवश्यक आहेत वस्तूच्या विनिमय मूल्यासाठी. तसेच मूल्य आणि किंमत म्हणजे काय, यामध्ये कोणता फरक आहे? आपण साधारणतः समजा बोलण्यामध्ये एकच अर्थ लावतो, मूल्य आणि किंमत, परंतु अर्थशास्त्रामध्ये या दोन्ही संकल्पनांना समानार्थी विचार न करता अर्थशास्त्रामध्ये या दोन्ही विश्लेष विश्लेषणामध्ये फरक केला जातो. कसा? एखाद्या वस्तूची मूल्य हे दुसऱ्या वस्तूच्या स्वरूपात व्यक्त केले जाते, तर किंमत ही पैशाच्या स्वरूपात व्यक्त केली जाते. बरोबर. पाठीमागं आपण उदाहरण पाहिलं, एका पेनाच्या बदल्यात दोन पेन्सिल, हे काय झालं, वस्तूच्या बदल्यात वस्तूचे मूल्य. तर ती पेन जर वीस रुपयाला असेल, बरोबर, तर त्या वीस रुपये काय झालं, किंमत त्या व त्या वस्तूची किंमत झाली. समजतंय? एखाद्या वस्तूचे मूल्य हे दुसऱ्या वस्तूच्या स्वरूपात व्यक्त केले जाते, तर किंमत ही पैशाच्या स्वरूपात व्यक्त केली जाते. तसेच संपत्ती, संपत्ती म्हणजे काय ही संकल्पना देखील समजून घेणे गरजेचे आहे. संपत्ती या शब्दाचा अर्थ पैसा, मालमत्ता, सोने असा केला जातो, परंतु अर्थशास्त्रामध्ये संपत्ती म्हणजे अशा सर्व बाबी त्यांना मूल्य आहे. कोणकोणत्या बाबी आहेत? एखाद्या वस्तूची संपत्तीमध्ये समावेश होण्यासाठी त्या वस्तूच्या बाबतीत उपयोगिता, तुटवडा आणि स्थलांतर या गोष्टी दिसून आल्या पाहिजेत. बरोबर. ज्या काही वस्तू आहेत, ज्या काही भांडवल आहे, जे काही म्हणजे उत्पादन करण्यासाठी लागणारं सा साहित्य साधन आहे, कुठं ना कुठं तरी त्या वस्तूचा उपयोग होतो, याला काय म्हटलं जातं, संपत्ती असे म्हटलं जातं. त्याचे स्थलांतर देखील करण्यात आलं पाहिजे, त्याचा तुटवडा देखील निर्माण न झाला पाहिजे. या सर्व बाबींचा यामध्ये समावेश होतो. या सर्व ज्या काही मूलभूत संकल्पना आहेत अर्थशास्त्रामधल्या आपण अभ्यासलेल्या आहेत, नक्कीच समजले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इतरही विद्यार्थ्यांसाठी पाठवा. धन्यवाद.